आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
गुरुदेव, माझ्याकडून एक पाप झालं आहे, त्याचं मला प्रायश्चित्त करावं लागेल. त्यासाठी मला काही उचित उपाय सांगा, मला मार्गदर्शन करा.
मुली, तुझं नाव घेताच समस्त पापांचा नाश होतो. मग तुझ्या हातून पाप कसा होऊ शकतो? काय पाप केलं आहेस तू?
प्रणाम गुरुदेव.
कल्याण वस्तू. बस मुली.
गुरुदेव, माझ्याकडून एक पाप झालं आहे, त्याचं मला प्रायश्चित्त करावं लागेल. त्यासाठी मला काही उचित उपाय सांगा, मला मार्गदर्शन करा.
मुली, तुझं नाव घेताच समस्त पापांचा नाश होतो. मग तुझ्या हातून पाप कसा होऊ शकतो? काय पाप केलं आहेस तू?
मी पतीवर खोटा संशय घेतला आहे. त्यांची उदारता तर पहा, साऱ्या जगानं माझ्यावर कलंक लावला, पण त्यांनी माझ्या कधी पवित्रतेवर कणभरही संदेह केला नाही. आणि मी एक आहे की कुठून तरी काहीतरी ऐकलं की राजा यज्ञासाठी दुसरा विवाह करणार, तर मी त्यांच्यावर अविश्वास दाखवला. भगवन प्रेम तर विश्वासाच्या पायावर उभं राहू शकतं. आपल्या स्वामींच्या प्रती माझ्या मनात जी संशयाची सूक्ष्म रेषा आली होती, त्या पापाचं जर मी प्रायश्चित्त केलं नाही तर त्यांच्या अनन्य प्रेमाच्या अधिकारात कशी राहू शकेन? म्हणून मला काहीतरी प्रायश्चित्त सांगा, ज्यानं माझं कल्याण होईल.
तू धन्य आहेस मुली, आणि धन्य आहे तुझं सतीत्व. तुझ्या इच्छेनुसार संयोकरण व्रताची विधी मी तुला सांगेन. या अनुष्ठानाने समस्त दोषांचे निवारण होईल आणि तुला अतिशीघ्र पतीचे दर्शन देखील होईल.